नमस्कार, गुड मॉर्निंग सगळ्यांना. दोन हजार चोवीस बाय बाय. जेवढे पण आपण दोन हजार चोवीसमध्ये स्ट्रगल केले ना, ते स्ट्रगल होऊ नये वाटते आपल्याला, येऊ नये परत. पण कसं आहे सांगू का, आपण जेवढं स्ट्रगल करतो ना तेवढं आपलं आयुष्य एकदम आनंदाचं जातं. आणि आपल्याला जेवढे स्ट्रगलमधून आपण बाहेर पडतो, संकट संकटामधून बाहेर पडतो ना, तर आपल्याला ना त्यातूनच खरा मार्ग सापडतो. आपण म्हणतो ना एवढी संकट आली तेवढी संकट आली, पण दोन हजार चोवीसने आपल्याला खूप काही शिकवलेलं असते. पण काही काही चुका आपण ज्या केलेल्या असतात ना त्या करायच्या नसतात. त्या चुकामुळं आपण इतरांना दुखवलेलं असतो, आहे की नाही. दोन हजार चोवीसमध्ये तुम्ही जर वेस्ट खरेदी केलेली असेल ते खरेदी करू नका परत. जेवढी लागते तेवढी खरेदी करा. हो म्हणून उगी आपला पैसा आहे म्हणून खरेदी करू नका. गरीब विद्यार्थी असते तर त्यांच्यासाठी जरा खरेदी करून द्या. तुमच्याकडे जर पैसा असतो शिल्लक तर, है ना, गरीब विद्यार्थी असते त्यांच्यासाठी तुम्ही खरेदी करू शकता. तर मग दोन हजार चोवीसच्या गोष्टी काही काही विसरून द्या. काही गोष्टी अशा असतात ना, आपण त्रास होतो आपल्याला त्या गोष्टी जर आठवण काढल्या तर त्या गोष्टींना तुम्ही सोडून द्यायला शिका त्या गोष्टी. आणि दोन हजार पंचवीसला स्वागत करा. आजच आहे एकतीस डिसेंबर. चला म्हणलं थोडंसं आता व्हिडिओ काढा, कारण पाहुणे आलेत भरपूर घरी. काम करत करत म्हणलं जरासं व्हिडिओ काढावं, आहे की नाही. तुम्ही काय काय प्लॅनिंग केलं दोन हजार चोवीस चोवीसला बाय बाय आणि दोन हजार पंचवीसचं स्वागतासाठी काय काय तयारी केली तुम्ही? आम्ही तर बाहेर कुठं जाणार नाही, आम्ही घरामध्येच आमचं स्वागत करणार आहे. आम्ही दोन हजार पंचवीसचं घरातच आम्ही स्वागत करणार आहे, कुठंही जाणार नाही आम्ही. दोन हजार पंचवीसमध्ये आता तुमचे एखाद्या वेळेस नवीन मित्र मैत्रिणी होतील, है ना. आणि असे पण एकदम फालतू मित्र मैत्रिणी मला तर वाटते करूच नाही आणि त्यांच्यापासून लांब राहा. जर आपलं काही नुकसान होत होत असेल ना तर जे फालतू असतात ना मित्र मैत्रिणी त्यांच्यापासून तुम्ही जरासं लांब राहायला शिका. हे एक सांगायचं आहे तुम्हाला मला, कारण असं खूप काही गोष्टी घडतात, मित्रांमुळेच घडतात सगळ्या गोष्टी. आणि दोन हजार चोवीस असं काय नाही की आपल्याला कुठलं तरी एखादं संकट आले मोठं आणि आपण ते सॉल्व केलं, त्या संकटातून बाहेर पडलोय आपण, लक्षात ठेवायचं आपण, आहे की नाही. आणि त्याप्रमाणे काळजी घ्यायची असं वाटतंय मला.
आता भरपूर लोक काय काय कमेंट करतात, पण मी जाऊ दे म्हणलं, ह्यांना जर कमेंट जर असं केल्या ह्या लोकांनी तर कसं आपण यूट्यूब यूट्यूबवर आता आपण बनलोयच म्हणायचं, तर ह्यांच्या कमेंटला कसं असं हे चालणार, म्हणजे इग्नोर करायला शिकायला पाहिजे, मनावर घेऊन नाही चालणार आपण, आहे की नाही. त्याच्यासाठी मी सो सोडून देते सगळं. शक्यतो मी तसंच सांगितल्याप्रमाणे करणार आहे त्यांच्या कमेंट. एक दोघांना चांगले जर धडे शिकवले ना मग पुढचे लोक बरोबरही करतात. एक दोघांना चांगले धडे मी शिकवणार आहे कमेंटबद्दल बरं का. त्यांनी परत कुणाला कमेंटच करू नये असं करणार आहे मी, करणार आहे पण नक्की करणार आहे. दोन हजार चोवीस मला दोन हजार चोवीस तर खूप मस्त गेला, कारण दोन हजार चोवीसमध्ये मी केदारनाथचं दर्शन करून आले, त्याच्यामुळे मला दोन हजार चोवीस खूप छान गेला. आजारी पण पडले भरपूर, त्याच्यामुळं मग ते पण वाईट वाटलं. पण शेवटी आता एवढा प्रवास करणं, शरीर आपलं असं आहे, संधिवात आहे आपल्याला, अस्थमाचा आहे म्हटलं शरीर आजारी पडणारच आहे ना, आपण कुठं तेवढं धड दाकट आहे. मग दोन हजार पंचवीसचं स्वागत करा आणि दोन हजार पंचवीसमध्ये काहीतरी चांगला प्लॅन करा तुम्ही, की आपल्याला दोन हजार सव्वीस यादगार राहील. म्हणजे दोन हजार सव्वीसमध्ये आपण दोन हजार पंचवीसच्या काही गोष्टी यादगार राहायला पाहिजे. म्हणजे असं कॉन्फिडन्सनी करा की मी दोन हजार पंचवीसमध्ये इतकं छान काम केलं. अगोदरच तुम्ही हे करायचं, असं इमॅजिन करायचं की मी दोन हजार पंचवीसमध्ये खूप काही असं करणार आहे आणि ते त्याच्यामुळं मला दोन हजार सव्वीस माझं खूप चांगलं जाणार. तुम्ही अगोदर प्लॅनिंग जरी केलं नाही तर इमॅजिन करायचं नुसतं असं, म्हणजे काय म्हणतात त्याला, स्वप्न बघतात ना, ड्रीम ड्रीम, ते नुसतं बघितलं ना तरीसुद्धा काही गोष्टी तुमच्या पूर्ण होतील बघा तुम्ही, मी सांगते तुम्हाला. कारण ब-, बरेच असे झालेत लोकांचे <clears throat> व्हिज्युलेशन करून बरेच लोकांचे आजार कमी झाले, त्याला व्हिज्युलेशन पण म्हणतात. म्हणजे बघा मी काही तेवढी शिकलेली नाही आहे, पण जेवढं मला वाटतंय मराठी भाषेमध्ये तेवढं मी तुम्हाला सांगते, आणि तसं ते काय मला जास्त कळत नाही आहे, पण एक व्हिज्युलेशनचा अर्थ म्हणजे मला माहीत झाला म्हणून मी तुम्हाला सांगत असे नाही मी व्हिज्युलेशन करा. व्हिज्युलेशन म्हणजे असंच इमॅजिन करायचं की <clears throat> माझं स्वप्न पूर्ण झालं आणि आता मी खूप मोठं काहीतरी काम करणार आहे आणि माझं ते काम झालंय, तर तुम्ही बघा नक्की तुम्ही यशस्वी होचाल का नाही बघा तुम्ही. कारण मी हे तुम्हाला साध्या भोळ्या मनाने सांगते, पण मी मनापासून सांगते तुम्हाला. आणि दोन हजार चोवीसला करून टाका बाय बाय.
दोन हजार चोवीसनी मला तर खूप काय काय शिकवलं. लोकांचं आपल्याबद्दल मत आहे, जे लोक आपल्याला काही काही बो बोललेले आहेत, वाईट वाटते, ते दुसऱ्यांजवळ त्या लोकांनी पण सांगितलेलं आहे की तुम्हाला, तरीसुद्धा मी इग्नोर केलं. जाऊ दे म्हणलं आता त्या त्यांच्याजवळ द्यायचं सोडून आणि त्यांना इग्नोर करायचं आपण, असं करायचं. इग्नोर या नमहा करायला शिकायचं आपण, बस, बाकी काय करायचं नाही. पाहुणे आहेत अजून यायला लागलेत जरा. इथं दुसरे एक आहेत पाहुणे रिश्तेदार, त्यांच्या घरी गेलेत, आता येत आहेत ते सुद्धा. रिश्तेदार म्हणजे लांबचे नाही तर मुलगाच आहे छोटा, त्याच्या घरी गेलेत. मोठं मोठी सुनबाई, मुलं वगैरे आता येतील संध्याकाळी. स्वयंपाकाची आम्ही घरीच तयार करणार आहे, हॉटेलमध्ये जाणार नाही आम्ही.